प्रकाश आंबेडकरांनी संजय राऊतांवर चढकून टीका केली आहे जागा वाटपाबाबत सर्व काही आलबेल आहे असं संजय राऊत सांगतायत ते साफ खोट आहे असा घणाघात आंबेडकरांनी केला आहे काँग्रेस ठाकरे गटातील दहा जागांचा तिढा संपला असेल तर तसं राऊतांनी जाहीर करावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे तर काय खोटं बोललो ते आंबेडकरांनी सांगावं असं राऊतांनी म्हटलं आहे तर राऊत पत्रकार परिषदेत खोटं बोलतात भांडूपचा मामा कुणाचा नाही अशी बोचरी टीका भाजपा आमदार नितेश राणेंनी केली आहे समझोता सगळ्यांचा झालाय आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेले आहे ते पूर्णपणे खोट आहेत त्यांचं जर खोटा त्यांनी खोट बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागांचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असणार संपलाय का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असणार त्यांनी खुलासा करावा आणि दुसरं पाच जागा जे एन सी पी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागेच वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा असंही म्हणाले की पाच जागा प्रकाश आंबेडकरांनी तयार आहे महाविकास आघाडी बरोबर आम्ही असायला बसतोय संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही मी काय खोट बोललो हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे त्यांनी एक यादी दिली त्या यादीतल्या चार जागा अ त्यात माननीय शरद पवार होते त्या बैठकीला उद्धव ठाकरे साहेब होते बाळासाहेब थोरात होते मी सोडून द्या मी खोट बोलतो पण चार जागांचा प्रस्ताव आम्ही हो, दिलाय की नाही यात काय खोटं बोलण्याचा प्रश्न आहे आणि आम्ही काय समाज माध्यमांवरती जात नाही <coughs> आम्ही थेट प्रकाश आंबेडकर साहेब आमचे मित्र आहेत त्यांच्याविषयी आम्हाला प्रेम आहे आम्ही स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चालणारे लोक आहोत बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही एवढा मान देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला एवढं मान देतो संविधानाची भाषा बोलतात प्रकाश आंबेडकरांनी आपल्या तोंडाने स्पष्ट केलंय की के हा भांडूपचा शकुनी मामा हा कोणाचाच नाही खोट बोलणार आहे म्हणून महाविकास आघाडी नावाचा हा जो पोपट आहे मी परत परत सांगतो की तो पोपट मेलेला आहे